संविधान समर्थक सोमनाथ सूर्यवंशीची ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये हत्या झाली आणि पोलीस सांगत होते की त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झालाय, म्हणजे एका रक्षकाकडून सर्वसामान्य भारतीयाची ज्या पद्धतीनं हत्या झाली, प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. सरकारनं कशी फसवणूक केली, सरकारने का फसवलं, का दिशाभूल केली, सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं, न्याय कुणाला मिळाला, सरकारला कसले शब्द वापरले आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या आई आपल्या मुलासाठी न्याय मागते तिचं म्हणणं काय, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. विषय गंभीर आहे, माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सोमनाथ सूर्यवंशींना माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्याय कुणी दिला, कोण लढलं तिथपर्यंत, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला करायची. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, नमस्कार, संविधान जिंदाबाद. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पहिल्यांदा फेसबुकवर, युट्यूबवर पाहताय, चर्चा महत्वाची आहे, जास्तीत जास्त शेअर करावं. नवीन असाल तर फॉलो करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आम्ही जोडलं गेलो पाहिजे आणि भूमिका ह्या नवीन लोकांपर्यंत सुद्धा गेल्या पाहिजेत, म्हणून प्रामुख्यानं शेअर करावं आणि तुमच्या कमेंट्सवर सुद्धा आपण चर्चा केली पाहिजे. शेवटच्या काही मिनिटांमध्ये प्रत्येक कमेंटवर आपण चर्चा करूया. मित्रांनो, परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर एक संविधान शिल्प होतं आणि त्या संविधान शिल्पाची कुठल्या तरी नतद्रष्ट लोक व्यक्तीनं, संविधान विरोधी जातीयवादी व्यक्तीनं त्या संविधान शिल्पाचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. संविधान समर्थक कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, तो संतापला, तो रागवला. मग आंबेडकर चळवळीतले लोक असतील, संविधान समर्थक असतील, एक भारतीय म्हणून सगळे या घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपीला शासन झालं पाहिजे म्हणून त्या चौकामध्ये जमले. साहजिक आहे, घोषणाबाजी झाली, भाषणबाजी झाली. त्याच्यानंतर जी लोक जमली होती त्यांनी त्याच शहरामध्ये त्या भागात मोर्चा काढण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. सगळे संविधान जिंदाबादच्या घोषणा देत होते.
आणि सगळे घोषणा देत असताना एक गोष्ट झाली, काही लोक अशा मोर्चांमध्ये जाणीवपूर्वक घुसतात आणि मोर्चा बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. ज्या भारतीय राज्यघटनेच्या समर्थनार्थ मोर्चा निघाला होता, जे संविधान या देशाची लोकशाही त्या ठिकाणी वाचवतं, ते संविधान समर्थक काही त्याच्यामध्ये लोकांनी निषेधाच्या घोषणा दिल्या, काही तोडफोड केली. पोलिस ऍक्शन मोडवर आले तोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी नावाचा कायद्याचं शिक्षण घेत असलेला या तरुणाने सगळ्यात महत्वाचं हे सगळं मोर्चात सुरू होता आणि त्याच्यावर शूटिंग करायचं त्यांनी सुरुवात केली. मोर्चाचं रूप भयानक होत होतं, संख्या जमली होती तशी तशी घोषणाबाजी वाढत होती आणि पोलिसांनी लॉ अँड ऑर्डर म्हणून त्या ठिकाणी जे जे तोडफोड करत होते त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत होते किंवा त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करत होते. या सगळ्या ह्याच्यामध्ये सूर्यवंशी यांना सुद्धा अटक केली आणि जेवढे या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते, जेवढे या मोर्चामध्ये आंदोलक म्हणून त्या ठिकाणी पुढे होते त्यांना पकडणं साहजिक होतं. परंतु सोमनाथ सूर्यवंशी हे रस्त्याने चालत होते आणि शूटिंग करत होते. पोलिसांनी हे सुद्धा आंदोलक आहेत म्हणून त्यांना त्याच्यामध्ये फरफटत आणलं. दुपारची वेळ असावी, चार पाच वाजेपर्यंत अटक मोहीम सुरू होती आणि नंतर त्यांना तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी तिथल्या कोठडीमध्ये टाकण्यात आलं. या दरम्यानच्या काळामध्ये पोलिसांचा जेवढा काही राग होता, पोलिसांचा जो काही संताप होता, तो संपूर्ण राग पोलिसांनी हे जे अटक केले होते त्यांना बेदम मारून त्या ठिकाणी मारहाण केली. दुर्दैवाने रात्री एक दीडच्या सुमारास सोमनाथ सूर्यवंशीचा त्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला. आई असेल किंवा इतर त्यांचे कुटुंबातले असतील, मुलाला अटक झाली म्हणून इकडे इकडे सैरा वैरा फिरत होते, पण मृत्यू झाल्याची बातमी कुणालाही त्या ठिकाणी माहीत नव्हती. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी बनाव केला आणि सोमनाथ सूर्यवंशीचा या धक्क्यामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अशा पद्धतीची काकाला फोन करा. अशा पद्धतीचे या सगळ्या गोष्टी या सगळ्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी मारहाणीमध्ये आल्या.
पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला हार्ट अटॅकने मृत्यू झाला म्हणून सांगितलं. दुर्दैवाची बाब, दुर्दैवाची गोष्ट या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारनं याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री गृहमंत्र्यांपर्यंत जो रिपोर्ट गेला त्याच्यामध्ये पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, परंतु लोकांनी जाहीर केलं की ज्या पद्धतीचे मारहाणीचे घाव सोमनाथ सूर्यवंशीच्या शरीरावर होते, ज्या अमानुष पद्धतीनं मारणा मारहाण झाली होती, त्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I, संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे सगळे याच्यामध्ये दोषी होते. सरकारने दोषी ठरवलं नाही. पोलीस डिपार्टमेंटनी किंवा सरकारने पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. परभणीच्या न्यायालयातून हे प्रकरण मान्य उच्च न्यायालयापर्यंत गेलं. उच्च न्यायालयाने याच्यामध्ये पोलिसांना दोषी ठरवलं, परंतु सरकारनं दिशाभूल केली की या प्रकरणाला वेगळ्या पद्धतीनं हे केलं जातंय. सोमनाथ सूर्यवंशीची आई न्याय मागत होती. पोलिसांनी जबाबदारीनं तपास करायचं सोडून उलट रक्षकांनीच भक्षक बनून त्या ठिकाणी ज्या पद्धतीची मारहाण केली, वाईट गोष्ट अशी आहे की या प्रकरणामध्ये जीव तर गेला, परंतु पोलिसांनी जो बनाव रचला होता तो महाराष्ट्रासाठी फार काळीमा फासणारी गोष्ट होती. काय चूक होती सूर्यवंशीची? काय चूक होती तिथल्या आंदोलकांची? ज्यांनी तिथं काय तोडफोड केली असेल त्याचं समर्थन मी करणारच नाही. भारतीय राज्यघटना जर सर्वोच्च असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली असेल तर त्या समाजाच्या लोकांकडून संविधान जिंदाबादच्या किंवा आंबेडकर जिंदाबादच्या घोषणा दिल्या असतील आणि काही लोकांनी चुकीचं कृत्य केलं असेल, पोलिसांनी त्यांना शासन करावं. पण सोमनाथ सूर्यवंशीचा त्याच्यात दोषच नव्हता ना. दुसऱ्याच्या चुकीच्या गोष्टीमुळे जर या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर ही गोष्ट दुर्दैवी आहे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून परभणी ते मंत्रालय लॉंग मार्च काढण्यात आला. तिथं सुद्धा बरेच आंदोलनं झाली, तिथं सुद्धा बऱ्याच चर्चा झाल्या, परंतु पोलिसांना जाणीवपूर्वक पाठीशी घालण्यात आलं. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या सगळ्या गोष्टी न्यायालयाशिवाय न्याय मिळणार नाही या पद्धतीने हे प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न केला. ते उच्च न्यायालयात सुद्धा लढले आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत स्वतः बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आणि इतर सगळ्या वकिलांच्या त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले.
ज्या गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये चुकीची माहिती दिली, त्यावेळेस त्याच सोमनाथ सूर्यवंशीची आई सांगत होती की मुख्यमंत्री सभागृहात खोटं बोलले, मुख्यमंत्री खोटी माहिती देत आहेत, चुकीची माहिती देत आहेत, दिशाभूल करतायत. वेदना झाल्या त्या माऊलीला, धक्का बसला, मुख्यमंत्री असं कसं काय बोलू शकतात? आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सरकार शेवटी मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा खालूनच माहिती आली ना. या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयाशिवाय न्याय मिळणार नव्हता. जे पोलीस दोषी होते आणि ज्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून नुसतं निलंबित करून चालणार नाही, सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि गुन्हेगार म्हणून या पोलिसांना जे गुन्हेगार आहेत त्यांना ट्रीट केलं पाहिजे, तशीच शिक्षा झाली पाहिजे आणि तशीच कोठडी सुद्धा झाली पाहिजे. जे जे कायद्यामध्ये तरतूद आहे तशी सगळी शिक्षा या लोकांना झाली पाहिजे. ही मागणी घेऊन ही सगळी लोक न्यायालयाकडे लढत होती. सूर्यवंशीच्या मातोश्रीनं जी भूमिका मांडली त्यावेळेस सुद्धा मी याच माध्यमातून आपल्या समोर आलो होतो. बघा, एक आई पहिल्यापासून न्यायाची मागणी करते, भूमिका मांडते आणि सरकार तिच्या भावनांशी खेळतंय, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असू शकते? आणि तेच झालं. हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने आज सरकारचे वाभाडे काढले, पोलिसांना धक्का दिला. पोलीस गुन्हेगार आहेत, पोलीस दोषी आहेत, खोटा रिपोर्ट बनवला, खोटी माहिती दिली, मारहाण करून सुद्धा, जीव घेऊन सुद्धा जर त्याला हार्ट अटॅकचं मृत्यूचं कारण पोलीस देत असतील, पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय होता? सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचं म्हणणं काय होतं? तुम्ही म्हणताय ना हार्ट अटॅक, तर या सोमनाथ सूर्यवंशीच्या त्या देहाचं, त्या शरीराचं माननीय न्यायालयाच्या निगराणीखाली पोस्टमॉर्टम झालं पाहिजे आणि प्रक्रिया तशीच झाली. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये ज्या गोष्टी समोर आल्या त्याच्यामुळे पोलिसांची अवकात लक्षात आली. पोलिस कशा पद्धतीने हे सगळं करत होते, पोलिसांना काय अपेक्षित होतं आणि न्यायाला काय अपेक्षित होतं. कारण माननीय उच्च न्यायालय असेल, पोस्टमॉर्टम रिपोर्टवर त्या ठिकाणी आणि जे काही पुरावे होते, एव्हिडन्स होते, याच्यावरूनच न्याय देणार ना. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा जो माननीय न्याय न्यायालयाच्या कक्षेच्या अंतर्गत हा सगळा पोस्टमॉर्टमचा तो शासकीय कार्यक्रम झाला आणि त्याच्यातून रिपोर्टमधून जी माहिती पुढे आली त्याच्यावरूनच पोलीस दोषी आहेत असं त्या ठिकाणी आता देशासमोर आलं. मग माननीय मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी सभागृहामध्ये चुकीची माहिती कुणाच्या सांगण्यावरून दिली किंवा कुठल्या माहितीच्या अधिकारी दिली, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारला झापलंय, पोलिसांना पाठीशी घालू नका, पोलिसांवर जेवढी शक्य आहे तेवढी कडक कारवाई झाली पाहिजे, सक्तीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्याच्यात शासन सुद्धा झालं पाहिजे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या गोष्टीवर बोट ठेवले. ही गोष्ट साधी नाही. हा लढा फक्त सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायाचा नव्हता, तर त्याच्या आईचे जे दुःख होते त्यांचा जो लढा होता त्या लढ्याला सुद्धा यश मिळालं. आणि सगळ्यात महत्वाचं, एक वकील म्हणून मला जास्त अभिमान ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा यासाठी आहे की आंबेडकर साहेब ताकदीनं मुंबईपासून दिल्लीपर्यंत निस्वार्थ भावनेनं इथं न्याय मिळाला पाहिजे आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं गेलं नाही पाहिजे, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. कायदा काय सांगतोय की म्हणजे गुन्हेगारांना शासन झालंच पाहिजे पण निष्पापावर अन्याय झाला नाही पाहिजे, हा कायद्याचा अर्थ सांगतो. गुन्हेगार आज ना उद्या पकडला जाईलच, पण निष्पापाला जर त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही, त्याच्यावर अन्याय झाला तर मग न्यायाची अपेक्षा करायची कोणाकडून? आणि त्या सूर्यवंशी कुटुंबाला, तो संविधान समर्थक आहे, तो या देशाचा नागरिक आहे, तो एक कायद्याचा अभ्यासक म्हणून एवढ्या घटना आणि एवढ्या गोष्टी त्या बिचाऱ्याच्या महत्वाच्या असताना सुद्धा त्या त्याची फक्त चूक एवढीच होती की तो त्या मोर्चामध्ये गेला. याचा अर्थ या सगळ्या लढ्यामध्ये आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जरी लढाई लढली गेली असेल तरी पहिल्या दिवसापासून ज्या ज्या व्यक्तीनं या लढ्यामध्ये आंदोलनं केली, मग ते आंबेडकर चळवळीतली लोक असतील, संविधानाला मानणारी लोक असतील, खास करून वंचित बहुजन आघाडी असेल, बाळासाहेब आंबेडकर असतील, परभणी आणि आसपासचे सगळे पुरोगामी परिवर्तनवादी संघटनेचे लोक असतील, पहिल्या दिवसापासून जे जे लढले आजपर्यंत, आज तीस जुलैला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये या सगळ्या गोष्टीचं जे हेरिंग होतं, न्याय अपेक्षित होता, त्या सगळ्या गोष्टींना खरं तर न्याय मिळाला. आज खरी सोमनाथ सूर्यवंशीच्या त्या श्रद्धांजलीला खरं तर म्हणजे ते मोठ्या अंतःकरणाने ह्या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतात.
सरकार चांगलं वागतंय, वाईट वागतंय, चुकीचं वागतंय, बरोबर वाटतंय, या प्रकरणातून माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्या गोष्टीवर बोटं ठेवलीत त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील. ह्या सुद्धा गोष्टी समजून घेतलं पाहिजे. जर प्रशासन राज्याच्या गृहमंत्र्याला फसवत असेल, मुख्यमंत्री या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहत नसतील, हजारो लोक रस्त्यावर येत असतील आणि शेवटी न्यायालयाशिवाय दुसरी जर दरवाजे नसतील तर गंभीर गोष्ट याच गोष्टीची आहे. सरकार काय करतंय? सरकार मायबाप सरकार असतं, न्यायाची अपेक्षा सरकारकडून केली जाते आणि जर सरकार दिशाभूल करणार असेल तेही रेकॉर्डवर. आज पावसाळ्यात सुद्धा टरबुजाला काय उपमा द्यावी इथपर्यंत परिस्थिती आज निसर्गानं सुद्धा ओढवली की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. संविधान समर्थक असणं गुन्हा आहे का? घोषणा देणं, आंदोलन करणं गुन्हा आहे का? तोडफोड करणं गुन्हा आहे, पण निष्पापांना शिक्षा देणं हा किंवा निरा म्हणजे अत्यंत बे बेजबाबदार पद्धतीनं पदाचा गैरवापर करणं हे कुठल्या कायद्यात बसतं? आज काय त्या पोलिसांची अवस्था असेल? खरं तर ते नुसते निलंबित करून चालणार नाही. माझं प्रामाणिक मत आहे, हे सेवेतून बडतर्फ झाले पाहिजे आणि जर ठरवून केलेली हत्या असेल तर यांना फाशी सुद्धा झाली पाहिजे. पाठीशी घालण्याचं काहीच कारण नाही, पण ते सगळं माननीय न्यायालय ठरवेल. जर सर्वोच्च न्यायालयाने आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी केली असेल तर हीच लोक आता उद्या परत न्यायालयात जातील आणि परत प्रक्रिया ही सुरू होईल. पण न्यायाचं काय? गुन्हेगारांना शासन हा खरा न्याय. या सगळ्या गोष्टीमध्ये एक सूर्यवंशीचं प्रकरण एक केस म्हणून जरी सम, समजून घ्यायचं असलं तरी ज्या पीडितांवर खरं तर पीडिताला न्यायाची अपेक्षा असते तिथं सरकार स्वतःच्या धोरणापुढं त्यांना न्याय मिळू दिला जात नाही, तारीख पे तारीख पुढे ढकललं जातं. जर हे प्रकरण वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जर मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत ताकदीनं जर रेटलं नसतं तर मला वाटत नाही आत्ताच्या क्षणाला या एवढ्या कमी दिवसामध्ये न्याय मिळाला असता. आणि न्याय कसा मिळतो, कशा पद्धतीनं वेळ हे होतं, याच्यात पुरावे असतील, एक क्रॉस असेल, या सगळ्या भानगडी सगळ्या गोष्टी ह्या वेळ खाऊपानाच्या आहेत. परंतु ह्या सगळ्या ज्या गलत जलद गतीनं झाल्या ते सुद्धा न्यायालयाने या हा प्रकरणाकडे गंभीर पद्धतीनं पाहिलं म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या, हे सुद्धा ठामपणे सांगावं लागेल. परंतु मला एवढंच म्हणायचंय बांधवांनो, सरकारवर बोट माननीय न्यायालयाने ठेवणं, एका प्रकरणात ठेवणं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सरकार ज्या पद्धतीनं स्वतःच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय हे किती भयानक आहे, दुर्दैवी आहे. आज ह्या प्रकरणामध्ये ही जर गोष्ट झाली असेल, इतर प्रकरणामध्ये सुद्धा राजकीय हस्तक्षेपातून, राजकीय प्रभावातून जर असा दुरुपयोग कायद्याचा होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, संतापजनक आहे. आणि शेवटी न्याय मिळतो, न्याय देवताही सर्वोच्च आहे, न्याय व्यवस्थाही तुमच्या माझ्यासाठी सर्वोच्च आहे आणि हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याने सगळ्या गोष्टी होणार. कितीही उन्माद केला किंवा पदाचा गैरवापर केला तरी शेवटी पुराव्यासमोर आणि जी भूमिका मांडली जाते ती जर व्यवस्थित मांडली गेली तर न्याय कसा मिळतो हे या प्रकरणावरून लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच. शेवटी सोमनाथ सूर्यवंशी यांना, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळणं अपेक्षित होतं. त्या सूर्यवंशींना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना जे जे या लढ्यात लढले त्या सर्वांचं अभिनंदन. अनेक संविधान समर्थक म्हणून महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. एवढंच माफक अपेक्षा. सरकार कोणतंही असू द्या, त्यांनी गुन्हेगारांना पाठीशी घालू नये एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. व्हिडिओ कृपया जास्तीत जास्त शेअर करावा एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.